दोन हजार पंचवीसमधले पहिले सहा महिने आपण सगळ्यांनी अनुभवले. या काळात आपण अनेक धक्कादायक घडामोडी पाहिल्या, ज्यांनी अनेकांच्या जीवावर गंभीर परिणाम केले. या घटनांमुळे लोकांच्या मनात भीती निर्माण झाली. आता वर्षाचे फक्त सहा महिने शिल्लक आहेत आणि ज्योतिषशास्त्रानुसार हे वर्ष मंगळाचं असल्यानं पुढील सहा महिने तरी विशेष काळजी घेण्याचा सल्ला ज्योतिषतज्ज्ञ देत आहेत. पण मंडळी, घाबरून जाऊ नका, कारण आज मी तुम्हाला एक असा साधा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे जो तुम्हाला या मंगळाच्या घातक प्रभावापासून वाचवू शकतो. हा उपाय तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवेल आणि तुम्हाला संरक्षण देईल. चला तर मग जाणून घेऊया हा खास उपाय आणि मंगळाच्या प्रभावापासून कसं वाचवायचं याची संपूर्ण माहिती. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ हा ग्रह ऊर्जा, साहस, उत्साह याचा कारक मानला जातो. पण जेव्हा मंगळ अशुभ स्थितीत असतो तेव्हा तो आयुष्यात अडथळे, तणाव आणि काही वेळा संकटही आणू शकतो. दोन हजार पंचवीस हे वर्ष मंगळाच्या दृष्टीनं विशेष आहे. यावर्षी मंगळाच्या गोचरामुळे काही राशींवर विशेष प्रभाव पडणार आहे. यामुळे वैयक्तिक जीवन, नोकरी, व्यवसाय आणि आरोग्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ, मंगळ जर तुमच्या कुंडलीत अशुभ स्थानात असेल तर तुम्हाला क्रोध, गैरसमज किंवा आर्थिक नुकसानाचा सामना करावा लागू शकतो. काहींना आरोग्याच्या तक्रारी, विशेषतः रक्तांशी संबंधित समस्या किंवा अपघाताचा धोका जाणवू शकतो. पण मित्रांनो, घाबरू नका. ज्योतिषशास्त्र केवळ संकटच सांगत नाही, तर त्यावर उपायही सुचवतं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मंगळाचा प्रभाव आपल्यावर आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर त्याची काही लक्षणं आहेत, ती जाणून घेऊया. अचानक क्रोध किंवा चिडचिड होत असेल, तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीवर चिडत असाल तर हे मंगळाचं लक्षण असू शकतं. शिवाय आर्थिक अडचणी, खर्च वाढलेत, पैसे साठत नाहीये, हाही मंगळाचा प्रभाव असू शकतो. याचबरोबर नातेसंबंधांमध्ये तणाव, जसं कुटुंबात किंवा मित्रांमध्ये गैरसमज वाढतायत, यामुळेही मंगळ असू शकतो. एवढंच नाही तर आरोग्याच्या तक्रारी, ज्यामध्ये डोकंदुखी, रक्तदाब किंवा छोट्या जखमा होत असतील तर हे मंगळाच्या अशुभ प्रभावाचं लक्षण आहे. जर तुम्हाला यापैकी काही लक्षण जाणवत असेल तर हा उपाय तुमच्यासाठी खास असू शकतो. आणि जर तुम्हाला वाटतंय की तुमच्यावर मंगळाचा प्रभाव नाही तरी हा उपाय तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देईल. तर जाणून घेऊया हा उपाय. हा उपाय आहे मंगळाच्या मंत्राचा जप आणि लाल वस्तूंचं दान. होय, हा एक साधा पण अत्यंत प्रभावी उपाय आहे जो ज्योतिषशास्त्रात शतकानुशतके वापरला जातोय. आता हा उपाय कसा करायचा, तर दर मंगळवारी सकाळी सहा ते सातच्या दरम्यान स्वच्छ स्नान करून लाल वस्त्र परिधान करावे. हनुमान मंदिरात किंवा घरीच हनुमान चालिसाचं पठण करावं. जर वेळ कमी असेल तर फक्त पुढील मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. मंत्र पुढील प्रमाणे: ओम अम अंगारकाय नमः.
मंत्र परत एकदा ऐका. ओम अम अंगारकाय नमः. हा मंत्र शांत मनानं एकाग्रतेनं जप करावा. यामुळे मंगळाची नकारात्मक ऊर्जा कमी होईल आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मकता येईल. शिवाय मंगळवारी लाल रंगाच्या वस्तू जसं की लाल मसूर, लाल कपडे किंवा लाल फळं ज्यामध्ये डाळिंब, सेब अशा वस्तू गरजूंना दान कराव्या. यामुळे मंगळाचा प्रभाव शांत होतो आणि आपल्या जीवनात समृद्धी येते. आता हा झाला पहिला उपाय. हे तुमच्याकडून जमलं नाही तर तुम्ही दुसरा उपाय करू शकता, तो म्हणजे मंगळ हा हनुमानजींचा ग्रह आहे, त्यामुळे मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमानजींना लाल फूल अर्पण करावं आणि चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा. याचबरोबर आपण यावेळी सात किंवा अकरा वेळा हनुमान चालिसाचं पठण श्रद्धेनं करावं. यामुळे आपल्याला शक्ती आणि संरक्षण मिळते. हा उपाय तुम्ही कमीत कमी चाळीस मंगळवार केल्यास किंवा हा उपाय नियमित केल्यानं सुद्धा तुम्हाला मंगळाच्या दुष्परिणामांपासून संरक्षण मिळू शकेल आणि आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल नक्कीच दिसतील. याही व्यतिरिक्त घरातून बाहेर पडताना वाहनानं प्रवास केल्यास अपघाताची भीती जर आपल्याला वाटत असेल तर घरातून निघण्याआधी अकरा वेळा पुढील मंत्राचा जप करावा. तो म्हणजे ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्राणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा कृष्ण मंत्र आहे जो आपल्याला संरक्षण प्रदान करतो. मंत्र परत एकदा ऐका. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्राणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा मंत्र घरातून निघण्याआधी अकरा वेळा आवर्जून म्हणावा. यामुळे अपघाताची भीती कमी होते. तर आपण हनुमान भक्त असाल तर हनुमान चालिसाचं पठण करावं आणि कृष्ण भक्त किंवा विष्णू भक्त असाल तर आपण दुसऱ्या मंत्राचं पठण करावं. हे उपाय केवळ ज्योतिषीय दृष्टिकोनातूनच नाही तर मानसिक दृष्टिकोनातूनही प्रभावी आहेत. मंत्र जपामुळे आपलं मन शांत होतं आणि हनुमानजींची पूजा आपल्याला आत्मविश्वास आणि सकारात्मकता देते. तर मंडळी, मंगळाचं हे वर्ष घातक आहे, पण तुम्ही घाबरण्याची काहीच गरज नाही. हे साधे आणि सोपे उपाय आहेत जे तुमचं रक्षण करतील आणि तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी नक्कीच आणेल. आजपासूनच हे उपाय सुरू करा आणि आपला अनुभव आमच्यासोबत कमेंटमध्ये नक्की शेअर करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.